उद्धव ठाकरेंनी त्यांचा सन्मान जपावा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा सल्ला. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या काळात देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना मोठ्या भावासारखं बघितलं, बावनकुळे. काँग्रेस पार्टी उद्धव ठाकरे यांचा अजून किती अपमान करणार आहे याचा विचार उद्धव ठाकरे यांनीच करावा, बावनकुळे यांचा टोला. राहुल गांधी निवडणूक आयोगावर बोलून आपली पार्टी आणि आपले कार्यकर्ते टिकवण्याचा प्रयत्न करताय, बावनकुळे यांचा राहुल गांधीवर निशाणा. राहुल गांधी वारंवार मतदार राजांचा अपमान करताय, त्यांना मतदार मतदारांचा अपमान करण्याचा अधिकार नाही, त्यांनी मतदारांवर शंका घेऊ नये, चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. राज्यात कृत्रिम वाळू धोरण येणार, सर्व शासकीय बांधकामे कृत्रिम वाळूने होणार, जालन्यात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. टीव्हीमध्ये दिवसभर चेहरा चालला पाहिजे म्हणून प्रयत्न, रोहित पवारांवर बावनकुळे यांची टीका. आयकर विभागाच्या सर्वांना नोटिसा येत असतात, बावनकुळे. सुधाकर चतुर्वेदीलाही बावनकुळे यांनी खडसावलं. उद्धव ठाकरेंनी स्वतःचा सन्मान जपावा असा सल्ला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिला आहे. जालन्यात पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या काळात देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना मोठ्या भावासारखं मानलं असंही बावनकुळे म्हणाले. काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंचा आणखी किती अपमान करणार याचा विचार आता ठाकरे यांनी स्वतःच करावा असा टोलाही त्यांनी लगावला आहे. यावेळी राहुल गांधी यांच्यावर निशाणा साधताना बावनकुळे म्हणाले की निवडणूक आयोगावर वक्तव्य करून राहुल गांधी केवळ आपली पार्टी आणि कार्यकर्ते वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. ते पुढे म्हणाले की राहुल गांधी वारंवार मतदार राजाचा अपमान करत आहे, त्यांना मतदारांवर शंका घेण्याचा अधिकार नाही. दरम्यान राज्यात कृत्रिम वाळू धोरण राबवण्यात येणार असून सर्व शासकीय बांधकामे आता कृत्रिम वाळूनेच केली जाणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती देखील बावनकुळे यांनी दिली आहे. नदीतून वाळूची होणारी चोरी रोखण्यासाठी हे धोरण राबवण्यात येत असून एकट्या जालना जिल्ह्यात पन्नास क्रशर मशीन्स देण्यात येणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर एकनाथ खडसे यांच्या कुटुंबातील एका सदस्याला आणि शिंदे गटातील मंत्र्यांना आयकर विभागाच्या नोटिसा आल्याचं रोहित पवारांनी म्हटलं आहे. त्यावर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली असून टीव्हीवर दिवसभर चेहरा दिसण्यासाठी हा प्रयत्न असल्याचा टोला बावनकुळे यांनी रोहित पवारांना लगावलाय. तसेच सनातन दहशतवाद्यांच्या मुद्द्यांवर सुधाकर चतुर्वेदी यांनी पृथ्वीराज चव्हाणाच्या कानशिलात लगावण्याची भाषा केली होती. यावरही बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली असून अशा प्रकारचं वक्तव्य करणं अयोग्य असल्याचं ते म्हणाले. कोणालाही कोणाच्या कानशिलात लगावण्याची भाषा करणं योग्य नाही असं बावनकुळे यांनी ठणकावून सांगितलं.